अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या ह्या नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आपण या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करूयात. श्री स्वामी समर्थ प्रकट दिन. उधळा गुलाल वाजवारे नगारे, त्रैलोक्याचे स्वामी आज धर्तीवर आले. अनुसुयेचा तूच दत्त, सुमतीचा तूच श्रीपाद, आंबा भवानीचा तूच नरहरी, आम्हा कैवाऱ्याचा तूच स्वामी. अशक्य ही सारे करीतो शक्य एका क्षणात, भिवू नकोस मी पाठीशी आहे, असे सदा सांगे आम्हास. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनाविषयी खरी हकीकत. स्वामी समर्थ महाराज कधी आले, कोठून आले, ते कोण होते याबद्दल कोणालाच काही माहीत नाही. पण स्वामी सुत नावाचे त्यांचे अतिशय महान भक्त होऊन गेले. त्यांना स्वामी आपला मुलगा मानायचे. त्यांच्या अनुभवावरून आपल्याला समजेल स्वामी कसे प्रकटले. तर स्वामींच्या प्रकटनाची हकीकत चला आपण आता पाहूयात. शेकडो वर्षापूर्वी पंजाब प्रांतात हस्तिनापूर पासून बारा कोस म्हणजेच जवळपास चोवीस किलोमीटर अंतरावर शेलेखेडा नावाचं एक गाव होतं. त्या ठिकाणी विजयसिंह नावाचा एक मुलगा आपला भाऊ भाऊजाई बरोबर राहायचा. तो मुलगा कोणत्याही कोणाही बरोबर मिसळायचा नाही. तर तेथून थोड्याशा अंतरावर असणाऱ्या साधारण पडक्या अशा जागेत खूप मोठा वटवृक्ष होता. त्यात एक छोटीशी दिवळी होती आणि त्यात एक छोटी गणपतीची मूर्ती होती. तर तो विजयसिंह खूप गोट्या भरून तेथे जायचा आणि त्या गणपती बरोबर खेळायचा. पण तो मुलगा गणपतीला मित्र मानून त्याचाही डाव स्वतःवरच घेऊन खेळायचा. असंच एक दिवस त्या परमात्म्याला आपला आविष्कार दाखवण्याची गरज वाटू लागली. त्याने विजयसिंहला कारण बनून आपला आविष्कार दाखवला. तर तो दिवस होता चैत्र शुद्ध द्वितीया. आणि विजयसिंह रोजच्या आपल्या पद्धतीने याही दिवशी तिथे गणपती बरोबर खेळायला गेला. पण अचानक त्याच्या मनात आले, रोज आपणच खेळतोय. सर्व गोट्या त्याने मूर्तीसमोर टाकल्या आणि तो बोलला, बाप्पा रोज मीच तुझा डाव खेळतोय, पण आज तूच खेळायला बस. इतके शब्द त्याच्या तोंडातून निघाले तेव्हा धरणी कंपनित होऊ लागली. सर्वत्र ढग जमून अंधार होऊ लागला. वारे वेगाने वाहू लागले आणि कोणालाच काही कळेना काय होतंय. पण काय करणार, अद्भुत शक्ती आज प्रकटणार होती आणि तिच्या आगमनाची ही सूचना होती. ज्या ठिकाणी गणेश मूर्ती होती त्या ठिकाणी धरणी दुभंगून एक आठ वर्षाची अतिशय तेजस्वी आणि बालमूर्ती प्रकटली आणि तेच दुसरे तिसरे कोणी नसून प्रत्यक्ष परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज होते.
तर विजयसिंह गोट्या खेळताना स्वामींकडून हरला. तेव्हा बालरूप स्वामींनी त्याला गोट्या उधार दिल्या. परत भेटण्याचे वचन देऊन तेथून ते गुप्त झाले. थोडक्यात स्वामींचा अवतार हा पंजाब प्रांतात हस्तिनापूरपासून बारा कोस जवळ चोवीस किलोमीटर अंतरावर चेलीखेडा नावाच्या गावात वटवृक्षाच्या जवळ गणेश मूर्तीच्या शेजारी झाला. आता शंकाही.
ही गोष्ट कशी काय घडली? पण या गोष्टीचा उलगडा असा झाला. कोकणातील हरिभाऊ म्हणजे स्वामीसुत हे अक्कलकोटला आले होते. आपल्या ऐहिक इच्छा पूर्तीसाठी तेथे काही दिवस वास्तव्यास होते. आणि एक दिवस स्वामींनी त्यांना जवळ बोलवलं, मांडीवर घेतले आणि सांगितले, आजपासून माझा तू सूत झालास. सर्व घरदार सोडून दे आणि दर्याकिनारी माझी ध्वजा उभी कर. हे ऐकून हरिभाऊला रडू कोसळले, कारण ते येथे ऐहिक इच्छा पूर्तीसाठी आले होते आणि महाराज तर सर्व सोडायला सांगत आहेत. हे पाहून त्यांना थोडं रडू कोसळलं. मग स्वामींनी त्यांना म्हणाले, रडतोस काय? माझे पोट बघ किती मोठे आहे, त्यावर हात फिरवून बघ. आणि ज्यावेळी हरिभाऊंनी तसे केले त्यांना ध्यान लागले. त्यामध्ये त्यांना आपले सगळे जन्म आठवू लागले आणि त्यातील त्यांना आपला एकच जन्म आठवला, विजयसिंह, म्हणजे दुसरा तिसरा कोणी नाही, स्वतः स्वामी सुतांच्या पूर्व अवतार. आणि त्यानंतर सर्व गोष्टींचा उलगडा झाला. त्या गोष्टीला स्वतः स्वामींनी मान्यता दिली आहे. ते पुढील प्रमाणे म्हणतात की स्वामी प्रकट दिनाचा उत्सव स्वामी सुत महाराजांनी सुरू केला. ज्यावेळी स्वामी सुत महाराज हा उत्सव अक्कलकोटमध्ये करत होते तेव्हा भुजंगासारख्या भक्तांनी स्वामींना प्रश्न केला, स्वामी सुत हे काय करत आहेत? तेव्हा स्वामींचे उत्तर असे होते, माझा बाळ मी सदेह ज्या दिवशी प्रकट झालो त्या प्रकटलेल्या दिवसाचा उत्सव साजरा करत आहे. नाना रेखे नावाचे स्वामी भक्त होते. ते स्वामी सुतांच्या सांगण्यावरून अक्कलकोटला आले होते. तर ते पिंगळा ज्योतिष विद्येत पारंगत होते. स्वामींनी त्यांना आज्ञा केली की माझी कुंडली बनव. तेव्हा त्यांना खूप आनंद झाला आणि त्यांनी लगेच कुंडली बनवायला काम सुरू केलं आणि काही दिवसातच कुंडली बनली. तेथील स्वामी प्रगट होण्याचा मजकूर तुम्हाला सांगितलाच त्याचप्रमाणेच होता. तर ते कुंडली घेऊन स्वामींपाशी आले तर तेथे भजनाचा कार्यक्रम सुरू होता. तेव्हा ती कुंडली स्वामींनी भक्तांना सांगून माळ्यावर टाकायला सांगितली आणि ज्यावेळी कार्यक्रम संपला तेव्हा परत स्वामींनी ती कुंडली आणण्याची आज्ञा केली. तेव्हा त्या कुंडलीवर हळद, कुंकू, अक्षदा, तुळस फुले वगैरे वाहून सर्व देवतांनी त्या कुंडलीची पूजा केली होती. आणि आजही स्वामींची कुंडली स्वामींच्या अहमदनगरच्या मठामध्ये आहे. तर मंडळी, आशा करते तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट लीलेची कथा आवडली असेल. तर मंडळी, नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला, ही माहिती तुम्हाला कशी वाटली आणि तुम्हालाही स्वामींचे काही अनुभव येत असतील, आले असतील तर ते मला नक्की माझ्यासोबत शेअर करा. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.